रात्रीचे अकरा वाजले होते आणि मी अगदी शांतपणे माझ्या खोलीमध्ये बसलो होतो. मी साईड टेबलवरून पॉपकॉर्नचा पॅकेट उचलला आणि मग माझा लॅपटॉप ऑन केला आणि अगदी निर्लज्जाप्रमाणे तो लॅपटॉप माझ्या मांडीवर घेतला आणि येणाऱ्या क्षणांना पाहण्यासाठी मी अगदीच अधीर झालो होतो. ते क्षण माझ्या भावाच्या हनीमूनचे क्षण होते, ज्याला पाहण्यासाठी मी अगदी उत्सुक होतो आणि त्या क्षणांचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी देखील तयार होतो की अचानकच मी लॅपटॉपवर वहिनीला दादासोबत असं काही करताना पाहिलं की ज्यामुळे मी सगळं काही सोडून माझ्या दादाच्या आणि वहिनीच्या खोलीकडे धावत गेलो. सध्या तरी सगळं काही ठीक होतं. घरातले सगळे खुश होते, कारण की माझ्या मोठ्या भावाचं लग्न होतं. परंतु त्या घरामध्ये जर कोणी खुश नव्हतं तर तो मी होतो. मी माझं टेन्शन लपवण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु माझ्या वागण्यामध्ये आपोआप चिडचिडेपणा आला होता आणि मी उगाचच काहीही कारण नसताना वस्तूंची तोडफोड करत होतो. परंतु माझ्या या आदळआपटचा काहीच उपयोग झाला नाही. उगाचच माझी खोली खराब होत होती. बाहेरपर्यंत माझा आवाज कोणालाही जात नव्हता, कारण की बाहेर तर खूपच गोंधळ होता. माझ्या मोठ्या भावाच्या लग्नासाठी आमचं पूर्ण कुटुंब एकत्र झालं होतं. खूप दिवसांनंतर आणि तेही खूप दिवसासाठी. कोणाचंही लक्ष माझ्याकडे नव्हतं. सर्वांचं लक्ष फक्त आणि फक्त माझ्या मोठ्या भावाकडेच होतं आणि पूर्ण घरामध्ये फक्त त्याच्याबद्दलच बोललं जात होतं. माझ्या मोठ्या भावाचा मला आधीपासूनच खूपच तिरस्कार वाटत होता. तो तिरस्कार का होता मला माहीत नाही. खरं तर स्वतःच्या भावाबद्दल असा तिरस्कार मनामध्ये असणं हे खूप चुकीचं आहे व असा तिरस्कार माझ्या मनामध्ये नको असायला हवा होता. तो माझा सख्खा भाऊ होता, परंतु तरी देखील तो मला आवडत नव्हता. स्वतःच्या त्या पर्सनॅलिटीमुळे त्या घरामध्ये माझ्या मोठ्या भावाचं ऐकलं जात होतं. तो जे बोलायचा तेच त्या घरात व्हायचं. माझ्या मोठ्या भावाचा शब्द हा शेवटचा शब्द असायचा आणि आम्हा सर्व घरातल्या लोकांना त्याची ती ऑर्डर पाळावी लागायची. जर असं बोललो गेलो की माझ्या आईवडिलांना त्यांच्या मुलांमध्ये सर्वात जास्त माझा मोठा भाऊच आवडत होता, तर ते माझं बोलणं अगदी चुकीचं नव्हतं. खरं तर लहान मुलगा हा लाडका असतो, परंतु इथे तर गंगा उलटीच वाहत होती. सुरुवातीपासूनच माझ्या मोठ्या भावाला प्राधान्य दिलं जात होतं, त्यालाच महत्त्व दिलं जात होतं. परंतु आज त्याच्या लग्नामुळे त्याला खूप जास्त महत्त्व दिलं जात होतं आणि ही गोष्ट मला सहन होत नव्हती. त्याला फक्त महत्त्वच मिळत नव्हतं, तर त्याला माझ्या लहानपणीचं प्रेम देखील मिळालं होतं, जिला मी लहानपणापासून अगदी जीव लावला होता, जिच्यावर मी लहानपणापासून प्रेम करत होतो. तिचं नाव रेवा होतं. रेवा मला आधीपासूनच खूप आवडत होती आणि माझी तीच आवड पुढे जाऊन प्रेमामध्ये रूपांतरित झाली आणि मग त्या प्रेमाचं जीवापाड प्रेमामध्ये रूपांतर झालं. जेव्हा जीवापाड प्रेमात प्रेमाचं रूपांतर होतं तेव्हा तो माणूस स्वतःच्या ताब्यात राहत नाही आणि जेव्हा कोणी त्याचं ते जीवापाड प्रेम त्याच्यापासून हिरावून घेतो तेव्हा तो माणूस अक्षरशः वेडापिसा होतो आणि मी देखील असाच वेडा झालो होतो. मागच्या महिन्यातच खूप चांगला दिवस होता.
माझ्या घरामध्ये माहीत नाही कसली तरी जोरदार तयारी चालू होती. माझी आई खूप छान तयार होऊन कुठेतरी जायला निघाली होती. मी विचारलं, आई तू कुठे जात आहेस? तेव्हा ती बोलू लागली की मी माझ्या मुलासाठी रेवाचा हात मागायला जात आहे. हे बोलताना तिने माझ्या गालावर प्रेमाने हात फिरवला होता. तेव्हा मी खुश झालो. मला वाटलं की माझी आई माझं स्थळ घेऊन रेवाच्या घरी जात आहे. मला वाटलं होतं की माझे आई-वडील माझं स्थळ घेऊन रेवाच्या घरी गेले आहेत. परंतु माझ्या डोक्यावर आभाळ तेव्हा कोसळलं जेव्हा मला समजलं की रेवाचं लग्न माझ्यासोबत नाही तर माझ्या भावासोबत ठरलं आहे. तेव्हा मी माझ्या आईच्या जवळ गेलो. मी आईला म्हणालो, आई हे तू काय केलंस? मी रेवावर प्रेम करतोय आणि तू माझ्याच प्रेमाला माझ्या दादाच्या झोळीत टाकलंस. मला तर वाटलं होतं की तू माझ्याबद्दल बोलायला जात आहेस, माझ्या लग्नाबद्दल बोलायला जात आहेस. माझ्या आईने माझं ते बोलणं ऐकून एक जोरदार कानाखाली माझ्या लगावली. मला त्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. आई बोलू लागली, जरा लाज बाळग, ते तुझ्या दादाचं प्रेम आहे. दादाने तिला पसंत केलं आहे आणि आता ती तुझी वहिनी होणार आहे आणि तू तिच्यासाठी या अशा प्रकारे मूर्खासारखं काहीतरी बडबडतोस. तुला रेवाबद्दल विचार देखील करायला नाही पाहिजे, कारण की आता ती तुझी वहिनी होणार आहे. माझ्या आईकडून माझ्यासाठी एक चपराक तर जणू काही माझ्या नशिबाने मला मारली होती. ती कानाखाली मला भेटल्यानंतर मी जरा भानावर आलो. मला काही समजत नव्हतं की मी काय करू. मी काही वेळासाठी ते घर सोडून गेलो, परंतु कोणालाही काहीच फरक पडला नाही. माझे आईवडील माझ्यावर नाराज होते आणि अजूनही दोन्ही भावांना माहीत नव्हतं की मी कोणत्या गोष्टीवर नाराज आहे. काही दिवस रस्त्यांच्या कडेला फिरल्यानंतर नाईलाजाने मी घरी परत आलो, कारण की माझ्याजवळ राहण्यासाठी कोणतीच जागा नव्हती आणि मला माझ्या खोलीशिवाय झोप देखील येत नव्हती. परंतु वाईट तर या गोष्टीचं वाटत होतं की कोणालाही माझी काहीच पर्वा नव्हती. प्रत्येकजण फक्त दादाचा आनंद साजरा करत होता आणि घर अगदी त्याचप्रमाणे सजवलं होतं जसं लगीन घर असतं. आणि मी मात्र इकडे आतल्या आत जळत होतो. मी निर्णय घेतला होता, मी माझ्या दादाच्या लग्नाला बरबाद करूनच राहीन. पहिले तर हे लग्न मी होऊन देणारच नाही आणि जर ते लग्न झालं तर ते लग्न मी यशस्वी होऊ देणार नाही. हाच विचार मनात ठेवून मी रेवाला फोन केला आणि तिला भेटायला बोलावलं. तेव्हा ती बोलू लागली, मला तुला भेटायचं नाही. मी तिला म्हणालो की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, तू दादासोबत लग्न करायला नकार दे. परंतु रेवाच्या उत्तराने माझा इतका अपमान झाला की मी ते शब्दात सांगू शकत नाही. ती बोलू लागली, तुझी लायकी तरी आहे का तुझ्या मोठ्या भावासमोर? तुझ्या मोठ्या भावाला खूप चांगली नोकरी आहे, त्याच्याजवळ गाडी आहे आणि तो एक मेहनती माणूस आहे आणि मला तो पसंत आहे. मी खूप खुश आहे या लग्नामुळे आणि तू आहेस तरी कोण रे तुझ्या मोठ्या भावासमोर?
दिवस रात्र इकडे तिकडे उन्हाळक्या करत असतोस, नाही तू शिक्षण व्यवस्थित घेत आणि नाही काही मेहनत घेत, आणि मला लग्नाबद्दल विचारतोस. माझ्यासारख्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी तुला पहिले त्या लायकीचं बनावं लागेल. परंतु वाईट तर या गोष्टीचं आहे की तुझ्या आता त्या मेहनतीचा काहीच उपयोग नाही. आता वेळ निघून गेली आहे. हां, जर हे नातं फिक्स व्हायच्या आधीच तू मेहनत केली असतीस, स्वतःच्या पायावर उभा राहिला असतास, तर मी तुझ्या प्रेमाला स्वीकारलं असतं. परंतु आता तुला तर माझ्याबद्दल असा विचार देखील करायला नाही पाहिजे. मी आता तुझी वहिनी होणार आहे आणि चांगलं हेच आहे की तू तुझ्या प्रेमाचं हे भूत इथे संपवून टाक. मी जो आधीपासून मनातल्या मनात जळत होतो, रेवाच्या त्या मन तोडणाऱ्या गोष्टीने मला अजूनच तोडून टाकलं. मी अगदीच कोलमडून गेलो होतो. जर तिला नकार द्यायचाच होता तर ती चांगल्या शब्दात देखील नकार देऊ शकली असती. माझा अपमान न करता देखील ती मला नकार देऊ शकली असती. मग त्यामुळे कदाचित मी शांत देखील राहिलो असतो. परंतु ज्या शब्दांचा वापर करत तिने मला नकार दिला होता, मला धिक्कारलं होतं, माझा अपमान केला होता, तो अपमान मी विसरू शकत नव्हतो. माझी अवस्था तर अशी झाली होती जणू काय त्या शरीरात जीवच नाही. आणि मग तो दिवस देखील आला. माझ्या दादाचं लग्न रेवासोबत आणि रात्री त्यांचा हनीमून देखील होता. मी माझ्या खोलीमध्ये रागाने फेऱ्या मारत होतो आणि मग मला एक कल्पना सुचली. मला जितका अपमान मिळाला होता त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त अपमान मला माझ्या भावाचा, रेवाचा आणि माझ्या घरातल्यांचा करायचा होता. मी शांत बसणारा तर अजिबातच नव्हतो. मी लगेचच मार्केटमध्ये गेलो आणि तिथून एक असा कॅमेरा घेऊन आलो जो अगदीच ॲडव्हान्स कॅमेरा होता. लग्नाचा दिवस होता, त्यामुळे घरातले सगळे लोक लग्नासाठी गेले. मी देखील गेलो होतो, परंतु सर्वांच्या नकळत तिथून हळूच निसटलो. घर पूर्ण खाली होतं. माझ्या दादाच्या खोलीचा दरवाजा उघडाच होता आणि ती खोली फुलांनी सजवलेली होती. सगळीकडे फक्त फुलं आणि फुलंच होती आणि ते दृश्य खूपच सुंदर होतं. परंतु ते सुंदर दृश्य मला माझ्या स्वप्नाची राख रांगोळी दिसत होती. खोलीचा पूर्ण अंदाज घेतल्यानंतर मी तो कॅमेरा बेडच्या खूपच जवळ एका जागेवर फिट केला. कॅमेरा खूपच छोटा होता, कोणाच्याही लक्षात येणारा नव्हता. कदाचित खूप जास्त निरखून पाहिल्यानंतर तो कॅमेरा कोणाला तरी दिसणार होता, परंतु त्यावेळेला इतकं निरखून कोण पाहणार होतं? दादा आणि वहिनी तर आजची रात्र प्रेमाच्या क्षणांमध्ये अगदी हरवून जाणार होते. त्यांना तर हे इतकं पाहण्याचा वेळ देखील नसेल. त्या कॅमेऱ्याला ब्लूटूथच्या सहाय्याने मी माझ्या लॅपटॉपला कनेक्ट केलं. माझं ते काम झाल्यानंतर मी पुन्हा त्या लग्नात गेलो, जिथे अगदी आनंदी आनंद होता. मी तो आनंद पाहायला अजिबातच गेलो नव्हतो. मी फक्त यासाठीच गेलो होतो की जेणेकरून कोणालाही माझ्यावर संशय येऊ नये. माझ्या गैरहजेरीमुळे कोणी मला शोधत घरापर्यंत येऊ नये, नाहीतर सर्वांना समजलं असतं की मी काय करत आहे. आता माझ्या मनाला थोडी शांतता मिळाली होती. थोड्या वेळापूर्वी मी त्या आनंद सोहळ्यात रागाने फिरत होतो. आता मला थोडं बरं वाटत होतं आणि मला आनंद वाटत होता की मी त्या दोघांचा आनंद हिरावून घेण्यासाठी माझ्याकडे काहीतरी प्लॅन तयार आहे.
जेणेकरून त्या प्लॅनचा उपयोग करून मी रेवाला भविष्यामध्ये स्वतःचं करू शकतो. मी विचार केला होता की लग्नाच्या रात्रीचा तो व्हिडिओ रेवाला दाखवून दाखवून तिला ब्लॅकमेल करेन की तू माझ्यासोबत संबंध ठेवत जा, नाहीतर मी तुझी ही व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करेन. माहीत नाही या मनामध्ये इतके घाणेरडे विचार कसे काय आले होते. ना माझ्यावर संस्कार असे होते आणि नाही माझं कुटुंब असं होतं, परंतु तरी देखील हे सगळं मी करत होतो. कदाचित हे सगळं इंग्लिश सिनेमा पाहिल्याचा परिणाम होता किंवा सोशल मीडियावर असलेले घाणेरडे किस्से पाहण्याचा परिणाम होता, ज्याने मनाला दूषित करण्याचा अगदी चंगच बांधला होता. आणि त्या सर्व गोष्टींना पाहून पाहून मला त्या गोष्टी एकदम नॉर्मल वाटत होत्या. त्या स्टेजवर नवरा नवरीच्या वेशात उभ्या असलेल्या माझ्या भावाला आणि माझ्या प्रेमाला पाहून माझी अवस्था खूपच वाईट होत चालली होती. मला आता सहन होत नव्हतं, परंतु जे काही होतं मी आता त्यांच्या आनंदावर विरजण घालण्याचा निर्णय घेतलाच होता. लग्न झालं होतं. जेव्हा वरात येण्याची वेळ झाली तेव्हा घराकडे पहिले मीच धावलो. घरामध्ये दादा आणि वहिनीच्या प्रवेशासाठी मी पूर्ण रस्ता अगदी फुलांनी सजवला होता. मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, हे दाखवून की मी त्यांच्या आनंदात आनंदी आहे. आणि ते हा सरप्राईज पाहून अगदीच हैराण झाले, कारण की जसं त्यांनी गाडीतून पाऊल खाली ठेवलं तिथून ते त्यांच्या खोलीपर्यंत मी फक्त फुलं आणि फुलं अंथरली होती. मी त्यांना म्हणालो की मी तुमच्या आनंदात आनंदी आहे, मी माझं मन साफ केलं आहे. माझं ते बोलणं ऐकून ते हसले. दादाने प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवला आणि ते दोघेही हळूहळू चालत हॉलपर्यंत आले. आणि मग तिथे थोड्याफारच्या विधी राहिल्या होत्या त्या पूर्ण झाल्यानंतर आणि देवाच्या पाया पडल्यानंतर रेवाला माझ्या बहिणींनी त्यांच्या खोलीत पोहोचवलं. मी देखील लगेचच माझ्या खोलीत गेलो. लाईट बंद करून खोलीचा दरवाजा लॉक केला आणि लगेचच माझा लॅपटॉप ऑन केला, जिथे मी अगदी आरामात त्यांचं हनीमून पाहू शकत होतो. मी पाहिलं रेवा एकटीच खोलीत बसलेली आहे आणि फक्त हसत आहे. ती खूपच सुंदर दिसत होती आणि मी तिच्या त्या सौंदर्याला पाहून अगदी हरवून गेलो होतो. मी माझ्या भावाच्या नशिबावर जळत होतो. बोलतात ना, जळणे यालाच म्हणतात की जी गोष्ट दुसऱ्या जवळ आहे, जर ती गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही तर ती गोष्ट आपण त्याच्यापासून हिसकावून घ्यायला पाहिजे. त्या जळक्या स्वभावामुळे माझी अवस्था देखील अशीच काहीशी झाली होती. आज रेवा तर मला मिळाली नव्हती, परंतु तिचा आनंद, तिचं ते सुख बर्बाद करण्यासाठी माझ्याकडे सगळा बंदोबस्त होता. थोड्या वेळानंतर मी पाहिलं की अचानक रेवा उठून उभी राहिली. मी थोडा हैराण झालो की कदाचित तिला माझ्या या प्लॅनबद्दल समजलं तर नाही ना. मग मी पाहिलं तर ती सोफ्याच्या समोर असल्या टेबलवर जग ठेवलेला होता, त्याच्या जवळ गेली. ग्लासमध्ये पाणी भरून पाणी पिऊ लागली. तेव्हा मला बरं वाटलं. मला समजलं की तिला तहान लागल्यामुळे ती उठली आहे. थोडा वेळ तिथे बसल्यानंतर ती पुन्हा तिच्या बेडवर आली आणि मग जरा सावरून बसली. ती दादाची वाट पाहत होती. दादा देखील थोड्या वेळात खोलीत आला. माझं मन तर जळून जळून राख होत होतं. जेव्हा दादा रेवाच्या जवळ येऊन बसला तो तिच्यासोबत काहीतरी बोलत होता.
नक्कीच तो तिच्या सौंदर्याची तारीफ करत होता, परंतु मी फक्त त्यांचा व्हिडिओज पाहू शकत होतो, त्यांचा आवाज ऐकू शकत नव्हतो. माझं हृदय धडधडत होतं येणाऱ्या क्षणांचा विचार करून, ज्याला मी पाहू इच्छित होतो. त्या क्षणांना मी खरं तर सहन करू शकत नव्हतो, परंतु सध्या तरी मी ते क्षण पाहण्यासाठी आतुर होतो. परंतु अचानकच असं काही झालं ज्याला पाहून माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. मी दादा आणि वहिनीच्या खोलीकडे धावत जाऊ लागलो. जोरात त्यांचा दरवाजा वाजवू लागलो. आई बोलू लागली की तू त्यांना डिस्टर्ब का करतोस? मी माझ्या आईला बोलू लागलो, ती मुलगी दादाला जीवानिशी मारत आहे, लगेच दार उघड. माझी आई बोलू लागली, तू काय मूर्खासारखं बोलतोयस? आज त्यांच्या लग्नाची पहिली रात्र आहे, ते खुश आहेत आणि तू उगाचच त्यांच्या आनंदावर विरजण घालण्यासाठी हे असं काही घाणेरडं वागतोस. मला माहीत आहे तुला रेवा पसंत होती, परंतु आता ती तुझी वहिनी आहे. का तू मला सगळ्यांसमोर ओरडायला लावतोस? अजूनही पाहुणे घरात आहेत. जर पाहुण्यांना ही गोष्ट समजली तर किती वाईट दिसेल हे. मी आईला म्हणालो, आई, ही वेळ आता हे सगळं बोलण्याची नाही, तर दादाचा जीव वाचवण्याची आहे. त्याला दरवाजा कोणत्याही परिस्थितीत उघडावाच लागेल. माझ्या आईला जेव्हा माझ्या बोलण्यावर विश्वास बसला नाही तेव्हा मी माझ्या लहान बहिणीला सांगितलं की लवकर चावी घेऊन ये. ती धावत धावत चावी घेऊन आली. माझ्या आईने मला तो दरवाजा उघडण्यापासून अडवायला सुरुवात केली. मी आईला म्हणालो की जर ते लोक खरंच आतमध्ये खुश आहेत मग त्यांनी दरवाजा उघडला असता, परंतु इतका वेळ होऊनही त्यांनी दरवाजा उघडला नाही. याचा अर्थ मी खरं बोलतोय, आतमध्ये दादाच्या जीवाला धोका आहे. असं वाटत होतं की माझ्या आईला आता थोडं थोडं माझ्या बोलण्यावर विश्वास बसत आहे. आणि जसा दरवाजा उघडला तेव्हा समोरचं दृश्य पाहून आम्ही सर्व हैराण झालो. माझा दादा जमिनीवर पडलेला होता आणि त्याच्या डोक्यातून रक्त येत होतं आणि रेवाच्या हातामध्ये बंदूक होती. तिने दादाला गोळी तर मारली नव्हती, परंतु कदाचित तिने तीच बंदूक माझ्या दादाच्या डोक्यावर मारली होती, ज्यामुळे तो बेशुद्ध झाला होता आणि त्याच्या डोक्यातून थोडंसं रक्त वाहत होतं. ते दृश्य पाहून सर्वच हैराण झाले. लगेचच दादाला दवाखान्यात नेण्यासाठी बोलू लागले, परंतु माझ्या आईवडिलांनी डॉक्टरला घरी बोलवण्याचा निर्णय घेतला, नाहीतर खूप जास्त एन्क्वायरी झाली असती. थोड्या वेळानंतर डॉक्टर आले. पहिले तर माझ्या दादाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होते. सर्वजण रेवाला सोडून दादाला ठीक करण्याचा प्रयत्न करत होते. जेव्हा दादाची तब्येत थोडी ठीक झाली तेव्हा माझी आई रेवाकडे वळली आणि बोलू लागली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलासोबत हे असं सर्व करण्याची? आई बोलू लागली की मी किती आवडीने माझ्या मुलाची बायको करून तुला माझ्या घरात आणलं होतं आणि तू लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या मुलाची ही अवस्था केलीस आणि त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. मी तुला पोलिसांच्या हवाली करू शकते जर मला कुटुंबाच्या इज्जतीची काळजी नसते तर. रेवा मान खाली घालून माझ्या आईचं बोलणं ऐकत होती. इतक्यातच माझ्या दादाला शुद्ध आली. माझा दादा स्वतःला सावरत उभा राहिला आणि रेवाला प्रश्न विचारला की तू माझ्यावर हल्ला का केलास?
सर्वजण रेवाला हाच प्रश्न विचारत होते, परंतु रेवा तर अशी मान खाली घालून उभी होती जसं काय नाही तिला तिच्या कृत्यावर पश्चाताप होता आणि नाही तिच्याजवळ कोणाच्या प्रश्नाचं उत्तर होतं. माझी आई बोलू लागली, तू जर उत्तर देणार नसशील तर मला कुटुंबाच्या इज्जतीपेक्षा माझ्या मुलाचा जीव प्यारा आहे आणि चांगलं हेच आहे की या मुलीला आता जेलमध्ये पाठवावं, याच्या आधी की ती माझ्या घराला बरबाद करेल. मला आता माझ्या कुटुंबाच्या इज्जतीची पर्वा नाही. मी आत्ताच पोलिसांना फोन करते. माझ्या आईने तिचा फोन उचलला तेव्हा रेवा किंचाळली आणि बोलू लागली, हे सर्व मी तुमच्या कुटुंबाची इज्जत वाचवण्यासाठीच केलं आहे. जर मी हे सर्व केलं नसतं तर आज तुम्ही कोणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहिले नसतात आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाची इज्जत गेली असती. खास करून तुमचा हा मुलगा जो आज नवरा होऊन त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार होता. याला काय माहीत होतं की त्याच्या आयुष्याची इतकी घाणेरडी सुरुवात होणार आहे. त्याच्या आयुष्याची नवी सुरुवात होताना नशिबाची उलटी गिनती चालू होणार होती. त्यावेळेला जर पाणी पिताना माझी नजर तिथे लावलेल्या छुप्या कॅमेरावर पडली नसती तर? असं बोलून रेवा ताडकन उठली आणि जिथे मी कॅमेरा फिक्स केला होता तिथून तिने कॅमेरा खेचून काढला आणि सर्वांसमोर फेकला. सर्व घरातले त्या कॅमेऱ्याला पाहून हैराण होते. कोणाचा तरी आवाज आला, हे असं घाणेरडं काम कोण करू शकतो? माझ्या बाबांनी लगेचच मोठ्या भावाकडे पाहिलं आणि विचारलं, तू हे घाणेरडं काम केलं आहेस? खूप सारे लोक लग्नाच्या पहिल्या रात्रीला आठवणीत ठेवण्यासाठी हे असे व्हिडिओज बनवतात, मग हे सगळं तू केलं आहेस का? बाबांचं बोलणं ऐकून दादा खूप चिडला. तो बोलू लागला, मी हे सर्व नाही केलं आणि मला याबद्दल काहीच माहीत नाही आणि नाही माझे संस्कार असे आहेत की मी असं काही करेन. माझी तर अशी अवस्था होती की मन करत होतं की आता उभ्या उभ्याच जमिनीत स्वतःला गाडून टाकावं. माहीत नाही रेवाला हे कसं काय समजलं आणि कशी तिची नजर त्या कॅमेऱ्यापर्यंत गेली, परंतु अजूनही या प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं की हे काम कोणी केलं आहे. आतापर्यंत माझं नाव आलं नव्हतं, परंतु दुसऱ्या क्षणी रेवाने ओरडत ओरडत तिचं बोट माझ्याकडे गेलं आणि माझं नाव घेत बोलू लागली, तुमचा हा असंस्कारी मुलगा, उन्हाळ मवाली मुलगा, ज्याने हे असं घाणेरडं काम केलं आहे, हे याचंच काम आहे. आणि मला लगेच समजलं की आमच्या आयुष्यातले सुंदर क्षणांना हा त्याच्या खोलीत पाहत आहे, कारण की मी लग्नाच्या हॉलमध्ये पाहिलं होतं हा थोड्या वेळासाठी गायब झाला होता आणि मग खूप वेळेपर्यंत गायब होता आणि मग अचानक परत आला. कदाचित ही गोष्ट कोणाला समजली नाही, परंतु मला समजली होती आणि मला समजलं होतं की हा काहीतरी घाणेरडं काम नक्कीच करणार आहे आणि त्यासाठीच हा घरी आला होता. मी घाबरलो तर खूप होतो, परंतु मी रेवावर रागवत बोलू लागलो, तू खोटं बोलतेस, माझ्यावर खोटा आरोप लावतेस, तुझ्याजवळ काय पुरावा आहे की हे सगळं मी केलं आहे? माझ्या त्या बोलण्यावर रेवा बोलू लागली, या माझ्यासोबत त्याच्या खोलीत चला, तिथे गेल्यावर दूध का दूध और पाणी का पाणी होऊनच जाईल. रेवा असं बोलून लगेचच माझ्या खोलीकडे जाऊ लागली आणि तिच्या मागे मागे माझे आईवडील देखील येऊ लागले. आणि मग माझं तर आता आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं, कारण की खोलीमध्ये माझा लॅपटॉप चालूच ठेवला होता.
मी त्यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते लोक थांबले नाहीत आणि रेवा अगदी घाईनेच माझ्या खोलीत गेली, जिथे लॅपटॉपला चालू पाहून सगळे लोक हैराण झाले, जिथे त्या लॅपटॉपवर दादाच्या खोलीचं दृश्य दिसत होतं. सर्वात पहिले तर एक जोरदार कानाखाली मला माझ्या वडिलांनी मारली, मग माझ्या आईने, आणि मग ते दोघं मला फक्त मारतच राहिले आणि मला वाचवणारं कोणीच नव्हतं. सर्व घरातले माझा तमाशा पाहत होते आणि कदाचित सर्वांची हीच इच्छा होती की माझ्या आईवडिलांनी मला जीवानिशी मारावं. माझे वडील बोलू लागले, माझं मन तर करते की तुझा जीव घ्यावा, परंतु तू माझं मूल आहेस, नाहीतर आता तू जिवंत नसतास. माझ्या वडिलांचं बोलणं ऐकून रेवा ओरडू लागली, मी कोणाची मुलगी नाही का? मी तुमची, माझ्या वडिलांची, तुमच्या मुलाची इज्जत नाही? ज्या इज्जतीला हा धुळीला मिळवणार होता आणि आता देखील तुम्ही त्याला माफ करण्यासाठी तयार आहात? रेवाच्या त्या बोलण्यावर माझे वडील शांत झाले. त्यांनी त्यांची मान खाली घातली. असा प्रसंग निर्माण झाला होता की कोणालाही काही समजत नव्हतं आणि माझी अवस्था तर अशी होती की मी आता जिवंत राहू शकत नव्हतो. मी लगेचच दादाच्या खोलीकडे धावत गेलो. कोणीच माझ्या मागे आलं नाही, परंतु माझी बहीण आली. तिला समजलं होतं की मी काय करणार आहे. रेवाच्या हातामध्ये जी थोड्या वेळापूर्वी बंदूक होती त्याला मी उचललं आणि माझ्या गनपट्टीवर लावली आणि एक जोरदार आवाज त्यातून बाहेर निघाला. परंतु माझ्या बहिणीने माझ्याकडून ती बंदूक घेतली होती. ती गोळी सरळ जाऊन भिंतीला लागली आणि मग जेव्हा लोकांनी तो आवाज ऐकला तेव्हा सगळे तिथे जमा झाले. मी बोलू लागलो की मला स्वतःला माझा जीव द्यायचा आहे. मला आता जगायचं नाही. माझ्या आयुष्याचा आता कोणताच हेतू नाही. मला माहीत नव्हतं, माझ्या डोक्यात एक भूत बसला होता. त्यावेळी मला समजलं नाही की मी हे असं करून माझ्या घरातल्यांच्या मनातूनच उतरून जाईन. मला माहीत आहे तुम्ही लोक मला माफ करणार नाही, परंतु मी आता हेच ओझं घेऊन आयुष्यभर जिवंत राहू शकत नाही, जगू शकत नाही. त्यामुळे हेच चांगलं आहे की मी मरून जावं. खूप मुश्किलीने माझ्या काही नातेवाईकांनी मला अडवलं. दादा कदाचित रेवाला सगळं काही सांगत होता. त्यांचं फोनवर बोलणं व्हायचं. दादाने हे देखील सांगितलं होतं की त्याच्या साईड टेबलवर त्याची बंदूक असते. त्यामुळेच रेवाने दादाला गोळी तर मारली नव्हती, परंतु जाणून बुजून त्याच्या डोक्यावर हल्ला केला होता आणि ते देखील थोडंसं, जेणेकरून मी हे पाहून लगेचच धावत धावत तिथे जावं. जेव्हा मी व्हिडिओ पाहत होतो तेव्हा रेवाने दादाच्या डोक्यावर बंदूक रोखली होती, परंतु दरवाजा खटखटल्यानंतर तिने घाईगडबडीत दादाच्या कपाळावर अगदीच हलकेच मारलं. सगळा आनंद दुःखामध्ये परावर्तित झाला होता. सगळ्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल फक्त राग होता. काही दिवस असेच निघून गेले. माझा एक भाऊ नेहमीच माझ्यासोबत राहिला. त्यांना भीती वाटायची की मी स्वतःचा जीव तर देणार नाही ना. मग त्याच भावाने मला एक सल्ला दिला की मान्य आहे तुझ्याकडून चूक झाली, परंतु आता हेच चांगलं आहे की तू आता हा देश सोडून निघून जा आणि स्वतःचा जीव देणं हा कोणत्याच गोष्टीवरचा उपाय नाही.
जो गुन्हा तू केला आहेस त्या गुन्ह्यावर माफी मागितल्यानंतर कदाचित तुला माफी मिळेलही, परंतु स्वतःचा जीव देण्यावर कोणतीच माफी नाही. जर तू आत्महत्या केलीस तर तू लगेच नरकात जाशील. तू या जगातून पळून जाऊ शकतोस, परंतु पुढच्या जगाचा सामना कसा करशील? त्यामुळे चांगलं हेच आहे की तू देवाकडे तुझ्या कृत्याची माफी माग, कदाचित तो तुला माफ करेल. स्वतःच्या भावाचं ऐकून मी एका दुसऱ्या देशात गेलो आणि आज या गोष्टीला दोन वर्ष झाली आहेत. दोन वर्षापासून मी अमेरिकेत राहतो. घरातल्यांपासून माझा काही संबंध नाही. घरातल्यांसोबत माझा काही कॉन्टॅक्ट नाही. मला तर कोणासोबत संबंध देखील ठेवायचे नाहीत, कारण की माझा संबंध फक्त आणि फक्त देवासोबतच आहे. मी दोन वर्ष फक्त आणि फक्त देवाकडे माझ्या कृत्याची माफी मागत आहे आणि मला पूर्ण आशा आहे की तो मला माफ करेल. मी माझ्या घरातल्यांकडून तर माफी मागू शकत नाही, त्यामुळेच देवाकडे माफी मागत आहे. माझ्यामध्ये हिंमत नाही घरातल्यांचा सामना करण्याची, परंतु मला पूर्ण आशा आहे की देव मला नक्की माफ करेल. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.